बैसोनी पाण्यावरी वाचियेली ज्ञानेश्वरी, उद्धारिले जन देऊनी ज्ञानधन. सुसंस्कृत महाराष्ट्राचा पाया ज्यांच्या कार्यकर्तृत्वाने निर्माण झाला ते 19व्या शतकातील राष्ट्रसंत, भागवत धर्माचे प्रचारक प्रसारक, युग परावर्तक, जगदविख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी साक्षात पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली. ती ज्ञानेश्वरी पाण्यावर बसून याच्यासाठी वाचली की सर्वसामान्य माणसांना कोणता चमत्कार दाखवायचा नव्हता, तर ज्ञान सामर्थ्याचं साक्षात्कार किंवा ज्ञान सामर्थ्याचा काही साक्षात्कार असतो हा सर्वसामान्य माणसांना कळला पाहिजे की ज्ञान हे किती महत्त्वपूर्ण आहे जीवनामध्ये. ज्ञानेश्वरीमध्ये तर ज्ञानाचा सागर आहे. सर्वसामान्य ज्ञान जीवन उद्धारक ठरू शकतं, तर ज्ञानेश्वरीचं ज्ञान हे किती महान असेल. ज्ञानेश्वरीचं ज्ञान पाण्यावर बसून सुद्धा तरू शकतं. हा उपदेश सर्वसामान्य माणसाला त्यामधून मिळावा, ज्ञानबोध देण्यासाठी म्हणून पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली होती. त्याचं कारण हे होतं की सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये किंवा हृदयामध्ये ज्ञानेश्वरी हृदयस्थ झाली पाहिजे. जर सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये हृदयामध्ये ज्ञानेश्वरी हृदयस्थ झाली तर त्याच्यामध्ये जे पशुत्व आहे ते नष्ट होऊन तो निश्चितच एक आदर्श मनुष्य झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जगाला मानवतेचा उपदेश देतो. आणि म्हणूनच राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी ज्ञानेश्वर माऊलींनी जी भगवद्गीता किंवा ज्ञानेश्वरी सर्वसामान्य माणसासाठी लिहिली ती सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये हृदयामध्ये हृदयस्थ करण्याचं काम सबंध आयुष्यभर केलं. देशाच्या कान्याकोपऱ्यात ज्ञानेश्वरी पोहोचवली. आणि म्हणूनच राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा जो जन्म उत्सव आहे श्रावण वैद्य पंचमी, हा जन्म उत्सव श्रावण वैद्य पंचमी हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांनी पसायदान दिन म्हणून घोषित करावा अशी वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने शासनाकडे मागणी करण्यात येत आहे. आपण नक्कीच हा श्रावण वैद्य पंचमी दिन जो भगवान बाबांचा जन्मोत्सव आहे तो दिन पसायदान दिन म्हणून घराघरामध्ये साजरा करण्यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.